नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. पिंपरी चिंचवड महानगर पालिका हद्दीतील मामुर्डी या मामुर्डी गावामध्ये गोदरेज पार्क ग्रीन बिल्डरकडनं या फ्लॅटधारकांची मार्च 2023 पासनं वारंवार फसवणूक होत आहे. स्वप्नाचं घर या टावरमध्ये त्यांनी घेतलेलं आहे, पण अद्यापही त्यांना त्यांचं स्वप्नाचं घर भेटत नाही. बिल्डर वारंवार आश्वासन देऊन त्यांची फसवणूक करतोय. याच गोदरेज पार्क ग्रीनमध्ये म्हाडाची पण घरं आहेत, त्या पण फ्लॅटधारकांना वारंवार आश्वासनं दिली जात आहेत आणि त्यांची फसवणूक केली जात आहे. तर या ठिकाणी ज्यांनी फ्लॅट घेतलेला आहे ते फ्लॅटधारक आहेत. काय नाव तुमचं आणि काय झालेले?
नमस्कार, माझं नाव सुनील बारावकर आणि मी 2021मध्ये फ्लॅट बुक केला होता. 2018चं लॉन्चिंग आहे, पण 2023 नंतर प्रत्येक महिन्याला फसवणूक चालू आहे. काही कमिटमेंट पाळल्या जात नाही आहेत. आता तर एवढी मजल पोचली आहे की तुम्हाला जे काय करायचं ते करा, कोर्टात जावा, पोलिसात जावा, या लेवलला बिल्डरचं बोलणं चालू झालेलं आहे आता.
बरं, काय कशा पद्धतीनं पैसे जमवले, कशा पद्धतीनं फ्लॅट घेतला, आज काय काय तुमच्या अडचणी आहेत?
बरोबर. आम्ही नोकरदार माणूस, पै पै जमा करून मंथली EMI पण भरतोय आत्ता आणि फ्लॅटचे ऑलमोस्ट 95% आम्ही पेमेंट केलेले आहे 2 वर्षापूर्वी आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने ऑक्युपन्सी सर्टिफिकेट पण इश्यू केलेलं आहे 2023 सालीच, पण आजतागायत आम्हाला ऑक्युपन्सी त्याची मिळालेली नाही आहे. हे कुठल्या बेसिसवर मिळालं आहे आम्हालाही त्याचा काही मागावा नाही आहे.
बरं, क्या नाम आपका और क्या बताएंगे?
अभिनव द्विवेदी है सर. मैंने यहाँ पे 2021 में लिया था और 2021 से गुड़िया मेरी जब 6 साल की थी, अभी 10 साल की हो गई. बट गुड़िया के पढ़ाई सब खर्चे चल रहे हैं. मैं रेंट भी दे रहा हूँ, EMI भी दे रहा हूँ. ये तब से हर बार पूछती रहती है मेरे से कि फ्लैट कब मिलने वाला है, फ्लैट कब मिलने वाला, बट ये फ्लैट ही नहीं मिल रहा है अभी तक. कम से कम हम लोग महीने में 2 चक्कर लगाते हैं यहाँ पे आने के लिए कि कब मिलेगा कब मिलेगा, बट कुछ भी बिल्डर बोलने को तैयार नहीं है.
काय नाव तुमचं, काय सांगा?
मेरा नाम संजय कुमार हुआ. मैंने 2019 में फ्लैट बुक किया था, बट अभी तक मुझे पोजीशन नहीं मिला और बार बार जो है रेरा एक्सटेंशन बढ़ते जा रहा है और अभी मतलब बिल्डर की तरफ से अभी कुछ क्लियर नहीं हुआ है कि मतलब कब वो फ्लैट जो है हैंड ओवर करेंगे. EMI भी चल रही है और जहाँ पर रहता हूँ रेंट भी दे रहा हूँ, बच्चों का पढ़ाई लिखाई, तो ये बहुत मुश्किल हो रहा है मतलब फाइनेंशियल ये करना अपने लिए.
काय नाव तुमचं, काय सांगा?
नमस्कार, मी सीमा हजारे. मी गोदरेज प्रॉपर्टीजमध्ये घर घेतलेलं आहे. 2019चं माझं बुकिंग आहे.
आणि 2023 पासून ते वारंवार फसवत आहेत. फ्लॅट झालेला आहे, आम्ही तुम्हाला पोझिशन देत आहे, पण काय त्यांच्याकडून काय तसा ग्रीन सिग्नल नाही, काही नाही, काहीतरी कारण सांगतात आणि ते पुढे ढकलतात. पण आज आम्ही इतके पै पै जमा करून आज पैसे जमा केलेत. आज स्वप्नातलं घर म्हणून आम्ही आज त्याच्या दृष्टीनं बघतोय, पण आज घर तर काही आम्हाला मिळत नाही. पण काय एवढे कर्जाचे हप्ते जाते, रेंट जातं, EMI जाते, माझी मुलं मोठे, शिक्षणाचा खर्च आहे आणि ह्याच्यामुळे आम्हाला नाही ते म्हणजे BP, बाकीचे सगळे आजार लागले विनाकारण. आणि हे घर म्हणल्यानंतर का फसवणूक करताय तुम्ही? तुमचं घर तर फ्लॅट तयार झालेत म्हणल्यानंतर आमची एवढीच अपेक्षा आहे की तुम्हाला लाईट पाणी मिळाले म्हणल्यावर आम्हाला आमची घरं मिळाले पाहिजेत. नाही ह्याच्यासाठी मग आम्ही आंदोलनाला तयार होऊ.
क्या नाम आपका, क्या बताएंगे?
नमस्ते, मैं प्रियंका रंजन. मैंने 22 में फ्लैट बुक किया और अभी उन्होंने पोजीशन का 23 का बोला था, बट अभी तक कोई क्लियर इन्फॉर्मेशन नहीं है. 2 साल से EMI पे करते करते थक चुकी हूँ. EMI, घर के खर्चे, महंगाई बढ़ रही है, बच्चों के फीस है. 5 ईयर की बेटी थी तब फ्लैट लिया था, 8 ईयर की हो चुकी है और अभी तक एवरी डे पूछती है, मम्मा, नए घर में कब जाएंगे? ये क्वेश्चन मैं आके गोदरेज के जो भी एम्प्लॉय हैं सबसे पूछते हैं, हमें घर कब मिलने वाला है, एटलीस्ट हमें बताओ. कोई क्लियर इन्फॉर्मेशन नहीं है. रेरा एक्सटेंशन पे एक्सटेंशन मिलता जा रहा है, किस बेस पे मिल रहा है हमें वो भी नहीं बताते हैं.
क्या नाम आपका और क्या क्या बताएंगे?
मेरा नाम रुखसाना खान है और हम यहाँ पर नया पोजीशन हमको बोले थे, हम आए थे देखने के लिए, लेकिन इतनी भीड़ इकट्ठा क्यों है, इसलिए हम यहाँ पर आ गए. तो हमको पता चला कि फ्रॉड चल रहा है, कि हर किसी के पैसे अटके हुए हैं. सबका बहुत thank you कि हमको उन्होंने सबने बता के किया है. Thank you so much. लेकिन अब हम नहीं बुक करना चाहेंगे, ऐसी प्रॉपर्टी पे हम नहीं हाथ डालना चाहेंगे, यही कहना है.
तर प्रत्येक, हा, काय नाव तुमचं, काय सांगा?
माझं नाव शिवम हजारे आहे. मी 2019मध्ये आम्ही फ्लॅट बुक केलेला होता. 2023 आम्हाला लास्ट ॲग्रीमेंटनुसार आम्हाला हे देणार होते आणि रेराचं एक्सटेन्शन झालेलं आहे. आता तीनपेक्षा जास्त एक्सटेन्शन दिलेलं आहे, तरी आता आम्हाला पोझिशन मिळत नाही. आणि ह्याच्यापेक्षा सगळ्यात सेन्सिटिव्ह गोष्ट म्हणजे आमच्या नावाचे इलेक्ट्रिसिटी मीटर्स फिट केलेले आहेत आणि त्याचं मीटर चालू आहेत आणि त्याचे बिलही आमच्या नावाने जनरेट होत आहे. तर ह्या बाबतीत गोदरेजने थोडं दखलंदाज घेतली पाहिजे आणि आमचे पोझिशन लवकरात लवकर आम्हाला दिलं पाहिजे आमच्या घरात. हीच माझी मागणी आणि अपेक्षा आहे गव्हर्नमेंटला.
तर काय नाव तुमचं, काय?
मी अभिजित देसाई. मी 2019मध्ये हा फ्लॅट बुक केला होता आणि 2019पासून मी EMI पण भरतो आहे, हप्तेही भरतो आहे आणि घराचे भाडेही भरतो आहे. तर 2023मध्ये हे मार्चमध्ये रेरानुसार आम्हाला पोझिशन मिळणार होतं, पण जसं जसं दिवस जातील तसं तसं त्यांनी रेराचं एक्सटेन्शन केलं आणि आज आम्ही हप्तेही भरतो आहे आणि EMI भरतो आहे आणि भाडेही भरतो आहे. माननीय जगताप साहेबांनी यामध्ये थोडं लक्ष घालून हा प्रश्न मार्गी लावावा अशी विनंती. आमदार साहेब.
काय नाव तुमचं आणि काय सांगा?
नमस्कार, माझं नाव शशिकांत नादरगे. मी म्हाडाचा फ्लॅटधारक आहे. गोदरेजमध्ये मला फ्लॅट लागलेला आहे. तर आमचं ॲग्रीमेंट जे झालं होतं ते 2019ला झालं होतं. त्यावेळी पोझिशनची डेट ही सप्टेंबर 2023 होती. त्यानंतर त्यांनी कोविडमुळं 6 महिन्याचं एक्सटेन्शन घेतलं आणि दर 1-2 वर्षांनी ते डेट वाढवत गेले. अद्याप आम्हाला पोझिशन भेटलं नाही. तेव्हा जवळपास त्यांनी 80 ते 90% डिस्बर्समेंट आम्ही केलेलं आहे आणि आता सध्या आम्ही रेंट पण भरतोय आणि होम लोनची EMI पण भरतोय. त्याच्यामुळं गोदरेजनी जरा याच्यात लक्ष घालून लवकरात लवकर लोकांना पोझिशन द्यावं.
बरं. काय नाव तुमचं, काय सांगा?
मी दीपक निकम. मी पण 2021मध्ये आम्हाला म्हाडातर्फे आम्हाला हे झाले होते ब्लॉ ह्याच्यामध्ये फ्लॅट. तर आता 2023मध्ये आम्हाला त्यांनी देण्याच्या ॲग्रीमेंटनुसार रेरानुसारही केलं होतं, पण अजून सर 2 वर्ष झालं. भरपूर आम्ही मिटिंग केलं, हे केलं, पण यांनी अजिबात आम्हाला काही दाद हे केलं. आता मी रेंट पण देतो आहे, प्लस EMI पण जातं आहे, मुलांच्या शिक्षणाचा खर्च म्हणजे फार आता आव्हान आम्हाला पेलवतच नाही. आता पैसे हे झाले आता.
तर या ठिकाणी जे फ्लॅट धारक आहेत त्यांची एकच मागणी आहे, जर तुम्ही आमचं 95% पेमेंट घेतलेलं आहे, आम्हाला तुम्ही फ्लॅट दिलेला नाही, एकतर भाडं भरायचं, लाईट मीटर जोडलेले आहेत त्यांचं बिल भरायचं, यामध्ये फ्लॅट धारक हे मेटाकुटीला आलेले आहेत. तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आयुक्तांनी या फ्लॅट धारकांच्या असणाऱ्या अडचणीकडे लक्ष दिलं पाहिजे. या चिंचवडचे कार्यक्षम आमदार शंकर जगताप साहेबांनी या 10,000 लोकांचा प्रश्न आहे, इथे 2400 फ्लॅट धारक आहेत आणि त्यांचे जर सर्व एकत्रित धरले तर सुमारे 10,000 लोकांचा प्रश्न आहे. हा प्रश्न सोडवण्यासाठी आमदार साहेबांनीही पुढाकार घेतला पाहिजे. समोरच्या बाजूनं पाहिलं तर बिल्डिंग ही तयार आहे आणि आतमधल्या बाजूने पाहिलं तर बिल्डिंग तयार नाही. ही बिल्डिंग तयार असल्याचं बिल्डरकडनं भासवलं जातं आणि फ्लॅट धारकाकडनं पैसे घेतले जातात आणि नंतर या ठिकाणी फ्लॅट धारकांची मोठ्या प्रमाणात फसवणूक होते. काय नाव तुमचं आणि काय पुढचा पावित्र्य काय असणार?
सर, माझं नाव दीपक आहे. बिल्डर आजही ही लोक म्हणतात की फ्लॅट तुमचा रेडी आहे, म्हणजे रेडी पजेशन म्हणून ही लोक फ्लॅट विकतायत आजही. पण अजून जर तुम्ही आतमध्ये जाऊन बघितलं तर फ्लॅटचं अजून बरंच काम बाकी आहे. तर ही पण त्या बिल्डरकडून लोकांची फसवणूक होते. ते लोकांना सांगताना असं सांगतात की फ्लॅट रेडी आहे, तुम्हाला आता लगेच राहायला मिळेल, तुम्ही 100% हे भरा पैसे. तर आमचं म्हणणं एवढंच आहे की आमदार साहेबांनी याच्यामध्ये लक्ष घालावं, रेरानी पण ह्याची दखल घ्यावी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसनी आणि खासदार श्रीरंग बारणे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पण याच्यामध्ये लक्ष घालावी. आमची हीच मागणी आहे. जर आमच्या मागणीकडे जर लक्ष नाही दिलं गेलं तर आम्ही पुढे PCMCच्या ऑफिसच्या समोर जाऊन आम्ही लवकरच आंदोलन करू.
बरं, एकूण किती लोकांचा प्रश्न आहे?
सर, इथे 2400 फ्लॅट आहेत, तर कमीत कमी एक 10,000 लोकांचा हा आहे सर प्रश्न.
घोषणा. तर या ठिकाणी फ्लॅट धारक आहेत आणि ते संतप्त झालेले आहेत. बिल्डरकडनं त्यांना लवकरात लवकर त्यांचे फ्लॅट ताब्यात दिले पाहिजे, कारण फ्लॅट नसल्यामुळे एकतर भाडं भरत आहेत, या फ्लॅटचे EMI जात आहेत, पुन्हा त्यामध्ये इलेक्ट्रिसिटीचं बिल आहे, मुलांचं शिक्षण आहे, आरोग्य आहे, जगण्याचा प्रश्न आहे. अशा या कोंडीमध्ये सापडलेल्या फ्लॅट धारकांना न्याय कधी मिळणार?
गोदरेज हाय हाय, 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 गोदरेज हाय हाय.
नाव मोठं आणि लक्षण खोटं. गोदरेज हे नाव मोठं आहे, पण गोदरेजकडनं ह्या फ्लॅट धारकाची फसवणूक झाल्यामुळं जे काही फ्लॅट घेण्यासाठी येणारे जे फ्लॅट धारक आहेत ते पण या आंदोलकांचे आभार मानत आहेत की तुमच्यामुळं आम्हाला कळलं नाही तर आम्ही पण फसलो असतो. तर बघूयात या गोदरेज पार्क ग्रीन बिल्डरवर काय कारवाई होती आणि इथल्या ह्या फ्लॅट धारकांना न्याय केव्हा भेटतो, कारण फ्लॅट धारक आता आंदोलनाच्या पावित्र्यामध्ये आहेत. पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयुक्तालयांच्या समोर हे उपोषण करणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.